एकजुटीचा कामगार एकजुटीचा हम सब हम सब. अरे कोण म्हणतो देणार ना? अरे कोण म्हणतो देणार ना?
करून सुद्धा जर आपली मागणी पूर्ण नाही झाली तर आपली भूमिका काय असेल?
मी सांगू इच्छितो की आज आपण सहा ऑगस्ट दोन हजार सहा पासून पूर्ण महाराष्ट्रभर कामबंद आंदोलन करीत आहोत. आम्ही राज्य सरकारचा एक इशारा म्हणून देत आहोत की उद्या बेलापूरपासून ते मंत्रालयापर्यंत आम्ही लॉंग मार्च काढून राज्य सरकारच्या विरोधात आमचा लढा चालूच ठेवणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा काम बंद आंदोलन आम्ही अशाच जोराने, एकाच हिमतीने, एका एकजुटीने चालू ठेवणार आहे.
रोहा नगरपालिकेसमोर आंदोलन केलात, काय नक्की आपली मागणी आणि काय आपली भूमिका आहे?
महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषद आणि नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी विधान भवन येथे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्या सर्व मागण्याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन आम्हाला दोन महिन्यामध्ये आमच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. परंतु गेले दीड वर्षापासून चोवीस तास राब राब राबणाऱ्या, जन्मापासून मरेपर्यंत सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्याबाबत कुठल्याही प्रकारे जी आर काढल्या नसल्यामुळे आपण विविध प्रकारे राज्य सरकारला जाग येण्यासाठी प्रयत्न केले, परंतु राज्य सरकारने आमच्या मागण्याबाबत कुठल्याही हालचाल केली नाही, कुठलाही निर्णय घेतला नाही. म्हणून नागरिकाला वेठीस न धरता नागरिकांची सेवा हे आमचं कर्तव्य समजून चोवीस तास काम करणारे राज्यातील सर्व नगर परिषदेचे कर्मचारी आणि माझ्या रोहा नगरपालिकेचे सर्वच्या सर्व कर्मचारी आम्ही आजपासून संपावर जात आहोत.
आपली राज्य सरकारकडे नक्की मागणी काय आहे?
आमच्या राज्य सरकारकडे अशी एक विनंती आहे, मागणी अशी आहे, इतर खात्यातील सर्व कर्मचाऱ्यांना दहा वीस तीस ही वेतन श्रेणी लागू केली, परंतु आमच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना ती अजूनपर्यंत दिलेली नाही. त्याच प्रकारे जो सातवा वेतन आयोगाचा चौथा आणि पाचवा वेतन आयोगाबाबत जी आर काढले, परंतु त्याबाबत लागणाऱ्या पैशाची तरतूद केली नाही आणि पैसा दिला नाही. त्याचबरोबर लाड वारस लाडपागे वारस कमिटीचे जे आमची न्याय मागणी आहे ती सर्वांना चोवीस तास राब राब राबणारा, चिखलात काम करणारा माझ्या कर्मचाऱ्यांना अनुकंपाखाली आणि लाडपागे कमिटी लागू करावी अशा तुटपुंज्या आमच्या मागण्या आहेत. इतर खात्याला त्यांच्यानी ज्या मागण्या दिलेल्या आहेत, पूर्ण केल्या, त्याच खात्याच्या मागण्या आमच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना द्यावा अशी मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करीत आहे.